संत जनाबाई कथा. गोवऱ्यातून विठोबाचा आवाज, भक्तीत रंगलेलं आयुष्य. संत जनाबाई या खूप भक्तिमय आणि प्रेमळ संत होत्या. त्या सतत विठोबाच्या नामस्मरणात रमलेल्या असायच्या. त्या खूप सुंदर अभंग लिहायच्या आणि त्यांचे अभंग संत कबीर यांच्यापर्यंत पोहोचले. ते संत जनाबाईंना भेटायला पंढरपूरला पोहोचले. त्यांना तिथे कळलं की त्या गोकुळपुरात गौऱ्या थापायला गेल्या आहेत आणि मग ते थेट गोपाळपुरात पोहोचले. तिथे दोन बायका गोवऱ्यांचा मोठा ढीग घेऊन भांडत होत्या. त्या एकमेकींवर आरोप करत होत्या, तू माझ्या गोवऱ्या चोरल्या. संत कबीर काही वेळ शांत राहिले, पण शेवटी त्यांनी विचारलं, इथे जनाबाई कोण आहे? त्यावर एक बाई रागाने म्हणाली, हीच आहे जनाबाई, माझ्याशी भांडती आहे. मग दुसऱ्या बाई म्हणाल्या, हो मीच आहे जनाबाई, तुम्हाला काय पाहिजे? संत कबीर गोंधळले. त्यांना वाटलं, एवढी मोठी संत, पण एवढं साधं राहणीमान, भांडण, गोवऱ्या हे कसं? ते तिथून निघायच्या तयारीत असतानाच पहिल्या बाई म्हणाल्या, तुम्ही गोवऱ्या ओळखा बरं, कुठली कुणाची ते सांगा. गोवऱ्या सारख्याच दिसत होत्या. कबीर विचारात पडले. तेव्हा संत जनाबाई हसून म्हणाल्या, हे काही कठीण नाही. सगळ्या गोवऱ्या एकत्र करा, एक एक गौरी कानाला लावा. ज्या गोवऱ्यातून विठ्ठल विठ्ठल असा आवाज येईल त्या माझ्या आणि बाकीच्या तिच्या. कबीरांना आश्चर्य वाटलं, पण त्यांनी गोवऱ्या कानाजवळ नेल्या आणि खरंच काही गोवऱ्यातून विठ्ठल विठ्ठल असा आवाज येत होता. अशा प्रकारे कबीरजींनी गोवऱ्यांची वाटणी केली आणि त्यांना जनाबाईंची भक्ती समजली. या कथेतून आपणाला शिकवण मिळते की आपण जे काम करतो ते लहान की मोठं हे देव बघत नाही, तो बघतो ते आपण किती भक्ती, प्रेम आणि श्रद्धेने करतो.